आखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीने वारकरी बांधवास चादर वाटप करण्यात आले. आखिल भारतीय छावा संघटना पुणे यांच्या वतीने आळंदीवरून पंढरपूरकडे जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी मार्गावर तरडगाव येथे दिंडीशिवाय चालणाऱ्या असंघटित गरजू वारकऱ्यांना परिसरात चौफेर फिरून त्यांना मायेचे पांघरूण म्हणून चादर वाटपाचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात करण्यात आला. सदरील वारकरी बांधवांकडून दिंडी व दिंडीनंतरही वापरण्यात येणारी वस्तू मिळाल्यामुळे त्यांनी मनपूर्वक आभार मानले. तसेच जेवण, पाणी, बिस्किटे, चहा या व्यतिरिक्त चादर वाटपाचा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवल्यामुळे छावा संघटनेचे विशिष्ट कौतुक केले. यावेळी आखिल भारतीय छावा संघटना प्रदेश महासचिव मनोजअण्णा मोरे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष मच्छिंद्रभाऊ चिंचोळे, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष सचिनअण्णा लिमकर, पुणे जिल्हा अध्यक्ष अक्षयभाऊ बोडके, पुणे जिल्हा अध्यक्ष वाहतूक आघाडी राहुलभाऊ शिर्के, मुळशी तालुका अध्यक्ष अण्णाप्पा खोबरे, पिंपरी चिंचवड शहर उपाध्यक्ष सोशल मीडिया शुभम बिरादार, सुधीर यादव आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
एक माझ्या हे परत अ, हे अ, जवळून ये. तू तू ये पुढे ये आपल्या ये. आवाज आला पाहिजे आपल्याला.
हा, येतो येतो.
सदरील ब्लँकेट वाटप हे आखिल भारतीय छावा संघटनेच्या माध्यमातून आणि काही अ, दानशूर समाजातील व्यक्तिमत्व यांच्या माध्यमातून आहे. आजचे ब्लँकेट अ, धनराज परसने म्हणून अ, औशाचे आहेत, त्यांच्या मार्फत देण्यात ये- येत आहे. तरी अ, धनराज परसने आणि त्यांच्या टीमचं अ, धन्यवाद देतो की त्यांच्या अ, सहयोगाने अ, वारकऱ्यांच्या अंगावरती पांघरून आणि पावसाळ्याच्या काळात एक अ, जपणुकीचे एक अ, ऊब मिळत आहे आणि अ, माऊली विठ्ठल चरणी त्यांना प्रार्थना करतो की त्यांना सुख समृद्धी लाभो.
रामकृष्ण.